बेटी बचाव बेटी पढाव मार्फत संपूर्ण महाराष्ट्रभर रांगोळी स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. आपल्या सांगली जिल्ह्यातून बहुसंख्य रांगोळी कलाकारांनी भाग घेतला होता. यामध्ये अंकुश सिद्धाप्पा कोळी, मिरज यांनी दिव्यांग विभागातून महाराष्ट्रात प्रथम क्रमांक मिळवला. त्यांचा सन्मान मुंबई इथं डॉक्टर शोभा पाध्ये मॅडम, महाराष्ट्र संयोजिका यांच्या हस्ते करण्यात आला. महाराष्ट्रातून दिव्यांग विभागातून प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल सांगली जिल्हा संयोजिका अनिता व्हनखंडे, मिरज शहर संयोजिका जयश्रीताई कुरणे, प्रभारी माधुरी वसगडेकर, सहसंयोजिका अस्मिता सलगर, सदस्या अनिता साळुंखे यांनी अंकुश सिद्धाप्पा कोळी यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला.